हळद लावते थोडी, कुंकू लावते ठसठशीत. हळद लावते थोडी, कुंकू लावते ठसठशीत. पती मिळाले रावांसारखे, हेच माझे पूर्वसंचित. महादेवाच्या मंदिरात वाहते बेलाचे पान. महादेवाच्या मंदिरात वाहते बेलाचे पान. हळदीला करते सुरुवात राखून सर्वांचा मान. बागेची निगराणी करतो माळी, बागेची निगराणी करतो माळी. रावांचे नाव घेते हळदीच्या वेळी. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. रावांनी लावली हळद पती या नात्याने. माता सीतेला दिसले सोन्याचे हरिण. माता सीतेला दिसले सोन्याचे हरिण. रावांचे नावे लावली हळद, आता सुखाने संसार करीन. दत्ताची आहे गाय, महादेवाचा आहे नंदी. दत्ताची आहे गाय, महादेवाचा आहे नंदी. रावांनी लावली हळद, झाले मी आनंदी. दिवस आहे लग्नाचा, मदत केली सर्व गावाने. दिवस आहे लग्नाचा, मदत केली सर्व गावाने. नाव घेते रावांचे, हळद लावली भावाने. राम लक्ष्मण जानकी हनुमान आहे दास. राम लक्ष्मण जानकी हनुमान आहे दास. रावांचे नाव घेते हळदीच्या दिवशी खास. आज आहे लग्नाचा दिवस, तयारी केली घाईने. आज आहे लग्नाचा दिवस, तयारी केली घाईने. रावांचे नाव घेते, हळद लावली आईने. रुसलेली राधा कृष्ण म्हणतो हास. रुसलेली राधा कृष्ण म्हणतो हास. रावांचे नाव घेते हळदीच्या दिवशी खास. नवस केला देवीला फूल आणि नारळ वाईन. नवस केला देवीला फूल आणि नारळ वाईन. रावांचे नाव घेते, हळद लावती बहीण. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणीनं हळदीचे उखाणे कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आपल्यासाठी Sarika Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.